स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शिवाजीनगर शहापूर गावभाग पोलीस ठाण्यामध्ये फटाके लावण्यावरून आणि एकमेकांकडे बघण्यावरून तसंच मोबाईलचा चार्जर घेण्याच्या कारणावरून एका दुकानाची तोडफोड केल्याप्रकरणी सर्वच पोलीस ठाण्यांमध्ये वेगवेगळ्या आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. इचलकरंजी शहरात दिवाळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोरोची इथं माणिक भंडारे यांचा मुलगा पत्नी दारामध्ये फटाके लावत होते. त्यावेळी तिथून अनोळखी तिघेजण जात असताना त्यांच्यात वाद निर्माण झाला. तसंच माणिक भंडारे यांच्यावर अनोळखी तिघांनी प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यानंतर भंडारे यांना उपचारासाठी कोल्हापूर इथं दाखल करण्यात आलं. या गुन्ह्याची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत परिसरामध्ये दोन कुटुंबांमध्ये शुभेच्छा देण्याच्या कारणावरून तुंबळ हाणामारी झाली. तर आशा भोंगे यांनी सात ते आठ जणांविरोधात तक्रार दाखल केली आहे. तर बानू पठाण राहणार सरस्वती हायस्कूलजवळ यांनी सहा जणांविरोधात तक्रार दाखल केली आहे. रेणुकानगर झोपडपट्टीमध्ये एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून एकावर सकाळी चाकू हल्ला करण्यात आला. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तसंच साखरपे हॉस्पिटलजवळ एका मोबाईल दुकानामध्ये मोबाईल चार्जर घेण्याच्या कारणावरून ग्राहकानं मोबाईल दुकानाची तोडफोड केली आहे. या प्रकरणाचा शिवाजीनगर पोलीस तपास करतायत. गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये फटाके लावण्याच्या कारणावरून साईट नंबर एकशे दोनमध्ये हाणामारीचा प्रकार घडलाय. तर ही दिवाळी नागरिकांची आनंदी होण्या अगोदरच हाणामारी, कोयता हल्ला यासारख्या प्रकारामुळं इचलकरंजी हादरून गेली आहे. आज पाडव्याच्या मुहूर्तावर पोलीस ठाण्याबाहेर एकमेकांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी तक्रारदार आणि समर्थक मोठ्या संख्येनं दाखल झाले होते. यामध्ये ज्यांच्यावर कोयता चाकू हल्ला झाला अशा काही जणांना कोल्हापूर इथं उपचारासाठी पाठवलेले आहे, तर काही जणांवर इचलकरंजी इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.